आरोग्य संगीतामध्ये आज आपण बद्धकोष्ठता म्हणजे कॉन्स्टिपेशन या विषयावर बोलणार आहोत. बद्धकोष्ठता म्हणजे आतड्याची हालचाल कमी होणे किंवा मल बाहेर जाण्यास त्रास होणे. हे अनेक कारणामुळे होऊ शकते, जसे की आहारातील फायबरचा अभाव, पुरेसे पाणी न पिणे, शारीरिक हालचालींचा अभाव, काही औषधं किंवा वैद्यकीय समस्या. बद्धकोष्ठता होण्याची कारणं कुठली आहेत? पहिलं कारण आहे आहार. आपल्या आहारामध्ये फायबर कमी असलेले अन्न, पुरेसं पाणी न पिणं यामुळं बद्धकोष्ठता होऊ शकतो. दुसरी गोष्ट जीवनशैली. ज्यांची बैठी जीवनशैली आहे किंवा शारीरिक हालचालीचा अभाव आहे अशांना सुद्धा बद्धकोष्ठता होऊ शकतो. काही औषधं, उदाहरणार्थ अँटी डिप्रेसंट्स, डाययुरेटिक्स यासारख्या औषधानं बद्धकोष्ठता होऊ शकतो. काही वैद्यकीय समस्या असतात, म्हणजे उदाहरणार्थ थायरॉइड समस्या असते, पार्किन्सन्स समस्या असते, अशा लोकांना आपण बद्धकोष्ठता होऊ शकतो. गर्भधारणा, ताणतणाव, चिंता, उदासीनता याही कारणामुळं बद्धकोष्ठता होऊ शकतो. बद्धकोष्ठतेची लक्षणं कोणती आहेत? आठवड्यातून तीनपेक्षा कमी वेळा मल होणे, मल बाहेर जाण्यास त्रास होणे, कठीण आणि कोरडा मल तयार होणे, पोटात दुखणे, पोट फुगणे, पोटात कडकपणा येणे ही बद्धकोष्ठतेची लक्षणं आहेत. याच्यावर उपाय काय करू आपण? फायबरयुक्त आहार घ्या, फळं खा, भाज्या घ्या, संपूर्ण धान्य खा, पुरेसं पाणी प्या, शारीरिक हालचाली करा, नियमित व्यायाम करा, डॉक्टरनी सांगितलेली औषधं घ्या. ओट्स म्हणा, बडीशेप आणि त्रिफळा चूर्ण यासारख्या गोष्टींनी सुद्धा बद्धकोष्ठता कमी करता येते. आरोग्य संगीतामध्ये बसंत, गुणकली आणि जौनपुरी या रागांच्या श्रवणाने बद्धकोष्ठता या रोगावर परिणाम होतो असं म्हटलं जाते. Thank you.